अखिल थेरगाव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव आयोजित यंदा आपण बौद्ध पौर्णिमा महोत्सव भरवलेला आहे. छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेला अनुसरून हा बौद्ध पौर्णिमा उत्सव आज हा पहिला दिवस. या पहिल्या दिवशीची रॅली जी आपली जयंती स्थळापासून निघालेली आहे ती आत्ता रहाटणी फाट्यापर्यंत पोहोचली आहे. रहाटणी फाट्यावरील हे मनमोहक दृश्य आपण पाहतो आहोत लाईव्ह Sangava न्यूज चॅनेलवरती. या ठिकाणी आपण पाहतोय की बौद्ध समाजातील आणि इतर समाजातील देखील लोक या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये सहभागी झालेले आहेत. पंचशील ध्वज हातामध्ये घेऊन शांततेत हा मार्च या ठिकाणी चालू आहे. शांततामय पद्धतीनं बौद्ध महोत्सवातील 3 दिवसीय महोत्सवातील हा पहिला दिवस, पहिल्या दिवशी शांततेत रॅली चाललेली आहे. आपण पाहतोय की रहाटणी फाट्यावरून चाललेली ही रॅली कशा पद्धतीने आपण पाहतो आहोत. या ठिकाणी 3 दिवसीय महोत्सवामध्ये आज शांततामय पद्धतीने रॅली झाल्यानंतर उद्या दिनांक 22 रोजी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक सन्माननीय अनिरुद्धजी बनकर यांचा भीम बुद्ध गीतांचा कार्यक्रम जलसा होणार आहे. उद्या देखील बहुसंख्येने परिसरातील लोकांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. आज ही शांततामय पद्धतीनं रॅली चाललेली आहे. रहाटणी फाट्यापर्यंत ही रॅली आलेली आहे. पुढे जाऊन जयंती स्थळी म्हणजेच डीमार्टच्या बाजूला थेरगाव जगतापनगर या मैदानावरती आपण या रॅलीची सांगता करणार आहोत. या ठिकाणी आपण लाईव्ह रॅली पाहतोय. या लाईव्ह रॅलीमध्ये रथामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती, त्याचबरोबर विविध समाजातील समाज बांधव या ठिकाणी या शांततामय रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. उंट सजवलेले आहेत आणि पुढे म्युझिक सिस्टमवरती शांततामय पद्धतीने तथागत गौतम बुद्ध यांच्या गीतांचा या ठिकाणी जयघोष चाललेला आहे. आपण पाहतोय की शांततामय पद्धतीनं या ठिकाणी अखिल थेरगाव जयंती महोत्सव समितीच्या वतीनं बौद्ध पौर्णिमा साजरी करताना.